नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ सकाळ.
आज माझी बायको लय खुश आहे आणि काय बर खुश असेल म्हणजे तुम्ही म्हणसाल हिला मस्तपैकी साडी घेतली आहे का, हा.
हा. होय, साडी एवढा कुठं नवरा माझा मनाने मोठा.
दागिने घेतलाय का तुम्ही म्हणत असाल, पण नाही, त्याच्यासाठी खुश नाही. हं, तुम्हाला दिसतंय का?
अंडी खायसाठी खुश आहे वे.
आगा सोलून अंडी केली ती बापूलाही म्हणाव किती बी खान, मी बी किती खान. पूजा
हो काय बापू खातो या सोडलेल्या
बापू बघा इथं काय बापूची कटिंग बिटिंग करून आणली बघा. आणि बापू डायरेक्ट अंडी पाहिजे दररोज बापूला अंडी द्यायचा जागा पैलवान झाला पाहिजे.
पोरगं लय हाडकुडं झालं, त्याला टाकून नाही हो. खोबरं, लसूण, कोथमीर कुटून घेतले बघा ह्यात.
कालवण कसं झालं पाहिजे, रगील झार झालं पाहिजे.
इथं काय मटण आहे विरा गिलजार व्हायला.
अगं पण हे जर कालवण रगील झार झाला पाहिजे. काय टाकलं त्या
खोबरं, लसूण.
बघा, अशी आमची पुण्य असते. आमच्या गावाकडची पद्धत अशी आहे बघा. तुमची पद्धत वेगळी असली तरी बी सांगत जावा आहे ना. होय, कशी पद्धत आहे,
होय, लई येड्या कर ना का.
कशी आहे दोस्तानं? ही पूजेला पद्धत जमत नाही, मी शिकवलंय बघा.
होय, मग तुम्हीच कसं करून घाला ना शिकवणार.
किती आहे ती सगळीच घातली मी.
सगळेच घातले खायला आपले दोन दोन.
ए बापूला अजून एक दी खायला.
नाही, बस झालं.
बापू देऊ तुला अजून एक.
कालवणातलं कालवणातलं खाताय वा.
ए दी म्हणताय ते खाऊ दे की पोराला, मला एक कमी दे. बापू धर तुला. हो बापू धर. हा बापूला काय घालत जावा की फुगला पाहिजे बापू. आणि दररोज सकाळ सकाळ पाहिजे त्याला आंघोळ केली का दोन अंडी देत जावा.
आधी कुठं आपल्या घरी येईल.
एका जाऊन एकदा ठेवायची. किती पडली खाली अंडी? काय अवघड झालं बघा. माझी बायकोनं अंडी खाली पडली, लोकांना मिळेना ती. ए सगळ्याला मसाला लागला पाहिजे बघा. पकडला की पकडला की खराब नाही पाहिजे.
करतच नाही.
किती म्हणजे पळी लागते. बस झालं, पाणी ओतू नको, ठसका बसत.
म्हणूनच चटणी लय हलत नाही.
बस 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 बस. अरे बाप रे, मसाला खतरनाक आहे हो, त्याच्यामुळे कालवण पण लय खतरनाक होते.
रात्री सकट कालवून करते, काय परत करत बसत नाही.
हा, संध्याकाळी सहित कालवून आताच करायचं. म्हणजे काला करून खाय येतंय आणि पुन्हा संध्याकाळचा ताप असतोय. सकाळ व्हायला संध्याकाळी व्हायला असं दोन टाइम करायचं नाही.
हम्म.
सकाळी एकदाच बघून भरलं की ह्याच्यावर उद्या सकाळ.
चपात्या करत नाही आता, भाकरी करते.
भाकरीच कर, भाकरी चांगली आहे त्या. चपात्या खाऊन खाऊन वैताग आलाय.
मला तर चपात्याच खाऊ वाटत नाही. कसं झालंय घटमुट कालवण.
तुला मोना म्हणते मला चपात्या पाहिजे त्या.
चपाती कर. मला चपाती पाहिजे. मला भाकर पाहिजे.
अरे कालवणा
रात्री चपात्या शिळ्या होत्या तर पोरगं म्हणतो आता चपात्या कशा, आता भाकरी कर की.
आता नाही भाकर करायची.
हाय कालवण केलंय, ह्यात काला करून भाकरी खाई.
हम्म.
कांदा ही मस्तपैकी चिरून
मला नाही कांदा खाऊ वाटत.
खाली वाकून खा बापू.
बापूचं पोट भरलं आता काय बापू भाकरी करून चपात्या खाते खाणार.
खाल्ला.
उकळतंय कालवण आता. भाकरी करायच्या रे खाली गॅसवर बसून क उभा राहून करायचं म्हणजे पाय का गळाट्यात. चारच करायचं पण पाय गळाट्यात व. का बघताय तसं माया करता तुम्ही? होय व वा होय
मोना कर भाकरी.
मला काय येतंय?
मोना तिला काय येतंय?
अजून तुला शिकवलं नाही भाकरी,
आज दुसरीला आहे ते उंची वाढले म्हणून वाटते पाचवी दहावीला असेल पोरगी.
नाही. जाय तशी गेली गे.
आता तिसरीला जायचे अजून उन्हाळा सुट्टी.
अरे बापरे.
पण आतापासून शिकवायला असतंय.
कशाला चौथी पाचवीला जाऊ द्या.
म्हणजे तू नसली तरी मोना करून घालते आम्हाला.
मी कुठे जायचे का मारायचे आहे? होय रे बापू, टिंबुलीला गेल्यावर हे येतो माझ्या संग
ती बोलीच आहे.
मी नाही येत.
राहत नाही घरी. त्या दिवशी म्हणतो अगं एक तर दिवस राहू आजच्या दिवस, आबाला सांग उद्या येतो म्हणून. लय पोरग हे, त्याला तिकडे गेला की खायला भेटतंय आपलं. मामा बिस्किटचा पुडा काय काय घेऊन आला.
मग हिथं का त्याला मी आम्ही वाऱ्या सोडतोय वे.
वाऱ्या सोडत नाही पण शर्क भेटेल चॉकलेटी बडीशेपच्या पुड्या. लेकराच नाही काय वाचलंच लागतं खायला.
तुम्ही काय मटण आणा ना म्हटलं, नवऱ्याला पैसा नसला आता करा अंड्याचं कालवण.
अगे मटणं खाल्ल्यावर आपलं घर इकावं लागेल.
हा हा, अंड्याने नाही खावं लागत ना.
ही काय अंडी स्वस्त आहे ती, मटण किती महाग झालंय, आठशे रुपये किलो झालंय.
त्यांचं तीनशे चारशे रुपये द्यायचे, द्या आता तेवढं.
देतो की, पण नेहमी हातरून बघूनच पाय पसरायचं असतंय. आवाढव्य कर्ज करून कचार तुला क खायला असेल मटण.
कशी झाली भाजी, कशी आली बघा तरी भाजीला.
अजून उकळी फुटले नाही राव दोस्तांनो.
रात्री सकट केलंय बरं का मित्रांनो कालवण, बहुला बारीक आज आहे, नाहीतर मन चाललंय केलंय कालवण पूजा ताईनं. या तुम्ही खायला.
संध्याकाळी शिवाय आता आम्ही जेवतच नाही.
जेव आता जेवत नाही का?
मग आता जेवला संध्याकाळी जेवायचं.
थोडस राहिला परत दुपारी काय पोरं खाल्लेली. आणि भाकरी संग आमच्या नवऱ्याला काला करून खायला लागतं तर पोट भरतंय, नाही पोट भरत नाही. लय अवघड आहे. जनावर आज किती वाजता सोडायचे?
आता सोडायला की जेवण केलं का आता पहिली भाकर भाजली का खायची काला करून फुरकं मारून.
मला बसू द्या खाली, मला उगा कंटाळा जीव माझा. आयो
अगं गॅस वाढव की ते उकळी फुटे ना,
वाढवलाय
कमी आहे.
नाही वाढवलं,
पडार का गेले तापले का?
दूध आहे. होय बाई टाकलं.
हे दूध चांगलं तापले, उकळी काय फुटत नाही.
तुम्हाला कधी उकळी यायच्या कधी कालवत खायला असं झालंय का नाही?
मग काय
सारखं त्या बघुड्या पैसे जाता या.
बापू देऊ का अजून तुला? बस पोट भरलं का? असं ते पोट भरलं आता काय टेन्शन नाही. बापू फुगला म्हणजे काय टेन्शन नाही. मोना मोना तुला पाहिजे का?
नको म्हणते.
त्यात आहे ना काय ठेवले ना.
कालवण
आता थोडी उकळी फुटायच्या मार्गावर आली.
आली टाकली की
कोथमीर टाकली नाही यात का? अजून चांगली उकळी फुटली नाही बघ. ए हे आता फुटायच्या मार्गावर आहे.
कुठली ग?
बघा दोस्तानो, कालवण आपलं कसं एकदम झणझणीत होतंय. नाद करायचं नाही, खायला येवच लागतंय.
हम्म.
गावठी पूजेच्या घरी लागली बघा उकळी फुटायला कडकडनी. नाद भरी काम असतंय.
बघ की पूजा काय फोटो आहे बघ काही.
आयो.
ओ तू जाऊ दे नको बघ.
कुठली घेऊ कळून काय?
कसं आहे, कसं होतंय कालवण आपलं रगील झार.